हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. आज मी चाललो आहे अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घ्यायला आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी आज अक्कलकोटला चाललो आहे आणि ते पण माझ्या बायकोच्या मैत्रिणी मुलं आणि माझ्या बायको मुलं. ॲक्च्युली माझं काय असं नव्हतं की अक्कलकोटला जायचं. त्यांनी मला सांगितलं का तू येशील का, आणि अक्कलकोटला बोलल्यानंतर मी तर त्यांना नाही बोललो नाही. आणि बघा, तिकीट पण त्यांनी काढून आणली, त्यात माझं पण तिकिटाचे पैसे त्यांनीच भरले. आणि आज अक्कलकोटला चाललो आहे तर स्वामींचं दर्शन घ्यायला. स्वामींनी बोलवलेलं आहे असं समजा मला पण आणि त्यांना पण. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बघू आता काय कसं होते आमची जर्नी आणि स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणून इथपर्यंत आहे. आता तुम्हाला गाईज स्टेशनवर गेल्यानंतर दाखवतो मी, शेवटपर्यंत बघत राहा. श्री स्वामी समर्थ. भाई, फायनली आता आम्ही घरातून निघतोय. बघा बॅग, ही माझी बायको, इथं माझी बॅग. तर आता आम्ही चाललोय, भेटूयात आता स्टेशनवर.
अक्कलकोटला.
अक्कलकोटला नाही, स्टेशनला. स्टेशनवर दोघंच आहेत. आता गँग येईल आमची, बघू गँग आल्यावर काय होते. आता आम्ही चाललो आहे चालत चालत स्टेशनवरून, मी आणि माझी बायको आहे आणि बाकीचे येतील तेव्हा दाखवतो तुम्हाला. आम्ही स्टेशनवर आलेलो आहे, फायनली पोहोचलो आहे स्टेशनवर आणि आमच्यासोबत दोघी जण ॲड झालेले आहेत. एक आहे नितिशा आणि एक टीना आणि माझ्या बायकोशी गप्पा मारतात आहेत ती आणि बाकीचे लोक पण येतात आहेत, तर ते पण आल्यावर तुम्हाला दाखवतो. ओके, फायनली सगळेजण आलेले इथं आणि फोटोशूट वगैरे चालू आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, सगळेजण बसलेले, गाडीची आतुरता चालू आहे त्यांची, कधी गाडी येते. आणि दुसरी गोष्ट, तिथे फोटोशूट चालू आहे काय त्यांचा आणि बाकी त्यांच्याकडे कधी गाडी येते त्याची वाट बघते. ही गाडी भलतीच आहे, दुरंतोबाद एक्सप्रेस. आणि आता आम्ही लोणावळ्याला आलो आहे आणि आमचा डबा आहे इथे आणि फुल पब्लिक झोपलेली आहे एकदम दाराडून. आणि आलो बाहेर, आम्ही बसलेलो आहे सगळेजण, तुम्हाला दाखवलं नाही पण विषय असे सगळी झोपले त्यांना, म्हणून मी काय दाखवत नाही. बाकी काय नाही, उद्या सकाळी दाखवतो तुम्हाला काय ते. आता झोपले, झोपू दे. आता मी लोणावळ्याला आहे, लोणावळ्यावरून आम्ही डायरेक्ट पुण्याला जाईल, पुण्यावरून डायरेक्ट पुढे, नंतर भेटूया. पोहोचलो पुण्याला. पुण्याला बघू शकता तुम्ही, कुत्रा नाही इथं, फक्त हा एकटा बसला आपला विकाला, बाकी तर कोणी नाही. चार पाच लोक आहेत, बाकी सगळे गायब झाले, झोपलेत. अख्खी ट्रेनमध्ये सगळी पब्लिक झोपले बघा. तर आता आम्ही चाललेलो आहे, आमची गाडी थोडी पुढं पुढे चाललेली आहे, बघू शकता तुम्ही.
हॅलो गाईज, तर आता सोलापूर येतोय. सोलापूर आल्यानंतर तुम्हाला दाखवतो सोलापूरचा काय विषय. तर इकडे तुम्ही बघू शकता किती गार वाटते बाई, खूप गार आहे बघा. गुड मॉर्निंग गाईज, सकाळची सुरुवात स्वामींच्या दरबारात होणार आहे आमची. आणि तुम्ही बघू शकता काय व्ह्यू आहे यार. पण इथं एवढी थंडी आहे ना, वाट लागले वाट, एकदम बेकार. आणि तुम्ही बघू शकता मागच्या वेळेला आलतो सेम सेम, काही बदल नाही याच्यात, जसं आहे तसंच आहे सगळं, काही बदल झालेला नाही. ते एवढं तिकडे बाहेरचा व्ह्यू बघा, खरंच एक नंबर. सकाळची थंडी आणि जो काय सकाळचा आनंद आपण घेतोय सकाळ सकाळी, हा हा खूप छान. आणि अरे काहीच मला मगाशी मोर दिसले तिकडे, मोरांची संख्या आहे वाटतं. तर तुम्ही बघू शकता, एक मिनिट तुम्हाला आता सगळं दाखवतो, कॅच करतो. गाईज बघितलं ना तुम्ही कसं काय ते. गाईज बघू शकता आमची टीम कशी आता बसलेली आहे. आणि इथे सगळे गारडलेले आहेत. चालेल, कधी उतरतोय.
सगळ्यांच्या झोप झाल्या आमची, म्हणून आम्ही बसलोय आणि सीटा पण आमच्या आहेत, प्रश्न नाही तिथं.
आमच्या सीटा अशा प्रकारे होत्या, अशा तिघ जण अशी झोपायची इकडं आणि या साईडला तिघ जण, कामच काम. तर आता 5-10 मिनिटात आमचं अक्कलकोट येईल.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me.
तर गाईज फायनली आपण सोलापूरमध्ये आलेलो आहे. <clears throat> तर तुम्ही बघू शकता सोलापूरमध्ये आता आपली गाडी सोलापूरमध्ये आलेली आहे. आणि इथे खूप एक्सप्रेस अशा गाड्या इथे लागलेल्या असतात, मालगाड्या पण लागलेल्या आहेत इथे. तर गाईज तुम्ही बघू शकता सोलापूर. थोड्याच वेळात आपण अक्कलकोटला पण पोहोचणार आहे. तर आता इथे 5-10 मिनटं गाडी थांबेल आणि मग डायरेक्ट अक्कलकोटला, आणि त्यानंतर आपण स्वामींच्या भेटीला. गाईज सोलापूर.
थोड्याच वेळात अक्कलकोटला जाणार. गाईज, आपण किती सुंदर असं स्टेशन आहे गाईज, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं स्टेशन आहे, खूप साफसफाई पण चांगली आहे. आणि लोक पहिले सोलापूरला उतरूनच अक्कलकोटला जायचे, पण आता अक्कलकोटला पण गाड्या थांबायला लागल्या. त्या दोनच गाड्या अशा आहेत त्या तिकडे थांबतात, एक रात्रीची चेन्नई आणि सकाळची सिद्धेश्वर. तर गाईज, भेटूयात अक्कलकोट आल्यावर. ज्या गोष्टीची आतुरता होती, फायनली आपण अक्कलकोटमध्ये पोहोचलेलो आहे. 1 मिनिटाच्या अंतरावर स्टेशन आहे आता. आणि तुम्ही बघू शकता आमची गाडी कशी धीम्या गतीने चाललेली आहे. 1 किलोमीटर अंतर राहिलेले आहे, फायनली 1 किलोमीटर अंतर आणि डायरेक्ट स्वामींच्या अक्कलकोट नगरी. आजची सकाळ स्वामींच्या दरबारी खूप छान वाटते गाईज. अक्कलकोटला आल्यानंतर असं वाटतं इकडेच राहावं. काय इलाज आहे. बघा गाईज, आता तुम्हाला अक्कलकोट स्टेशन दाखवतो मी. सुंदर अशी इकडे गर्दी तुम्ही बघू दाखवतो. छान अशा प्रकारे गर्दी आहे आणि तुम्ही बघू शकता स्टेशनला साफसफाई पण खूप छान आहे. इथून अक्कलकोटला जायला अर्धा तास लागतो. आपण ऑटो करून जाणार आहे. आणि गाईज, तुम्ही बघू शकता स्टेशन आलेलं आहे अक्कलकोट. आणि मी तुम्हाला बोललो स्टेशन साफसुथरे, ॲक्च्युली स्टेशन साफसुथरंच असतं. तर गाईज, मी आता पोचलेलो आहे. आता उतरल्यानंतर तुम्हाला मी आमची टीम जाताना दाखवतो. आता असं आली कधी गाईज उतरतोय ट्रेनमधून आणि जातोय.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येईल.
ही फील्ड उतरले इकडून, पहिले उतरलोय तर बघू शकता आता सगळेजण उतरतील एक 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 जण. आमची टीम काहीच आता उतरते. ते अक्कलकोटचं स्टेशन आहे काहीच तुम्ही बघू शकता आणि ते पटापट उतरतील सगळे. आमची टीम इथे आता जमायची सुरुवात चालू आहे.
नशीब जरा ऊन आहे म्हणून जरा.
तर काहीच तुम्ही बघू शकता आमच्यासोबत ते बाबा पण आलते. बाबा पण इथंच उतरणार आहेत आणि इकडे खूप गर्दी होईल आता काहीच, कारण का सगळी गाडी अक्कलकोटला चालते असं मला वाटते.
इकडं पण फुल गर्दी आहे त्या साईडला पण. तर काही आता तुम्हाला जाताना दाखवतो. आम्हाला ऑटो करून जायला लागणार आहे. हेच बघू शकता, स्टेशनवर स्वामींचं पण फोटो लावलेले आहे, बघू शकता गाईज. आणि इकडून बाहेर जायचं आहे, रोड आहे तो बघू शकता तुम्ही. मागं आलतो तर तो बोर्ड वेगळा होता आणि आत्ताचा बोर्ड वेगळा आहे. तर काही अशा प्रकारे इथं अक्कलकोटचं स्टेशन आहे आणि या साईडहून आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे. आता इथं असे ऑटो लागतात, त्या ऑटोमध्ये बसून आपल्याला जायचं आहे. आम्ही रिक्षा घेतलेली आहे, रिक्षामध्ये आता बसलेले आहेत आमचे पलटण. आता मी पण बसतो. बघा इथं रिक्षा आमची आलेली आहे, रिक्षात आता बसतो आणि तो दादा आम्हाला डायरेक्ट नेतोय रिक्षामध्ये, त्यांनी आमचे पैसे पण कमी केलेले आहेत. भाईची चप्पलच पडली, चप्पलच पडली, एक इकडं एक तिकडं.
अरे तू इज्जत घालवली माझी.
आम्ही चाललेलो आहे दर्शनाला. इकडं आमची अर्धी टीम आहे आणि इथं आमची अर्धी टीम आहे. तर आम्ही चाललोय, पहिले नाश्ता करतो आणि मग देवदर्शन करून घेतो. तर इथं फोटोशूट चालू आहे आणि इथं थंडी वाजते यांना. तर आता आम्ही चाललो आणि पुढे दाखवतो तुम्हाला. ओके, तर काही आता चालू दर्शनाला आहे बघा.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
क्षणोक्षणी.
सोबत स्वामी, खरं खोटं दाखवी स्वामी, घाव आपले घेतो मी पाठी, जखमा माझ्या भरती स्वामी. स्वप्न होतं, स्वप्न माझं भलं मोठं संपलं होतं. सोबत माझ्या कोणी नव्हतं, अंधारात दिसली मला एक वाट, पायी चाललो, पाय पोची अक्कलकोट, डोळ्यामध्ये पाणी, पाय अन वाणी, श्री स्वामी श्री स्वामी नाम होतं ध्यानी, दुनिया होती शानी, तुडवलं पायानी, देव माझ्या सोबत होते नेहमी आई वाणी. स्वामी गुरु माऊली, ब्रह्मांडाची सावली, परिस्थिती बदलून दुनिया मला दावली, साथ तुमची भावली, वाट मला घावली, सर्व काही सोडून आलो तुमच्या पावली.
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अंधारात हरली वाट, पायी फुफाटान काट, अंधारात हरली वाट, पायी फुफाटान काट, स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ, जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. घेऊ नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ, एक माया अन बापा श्री स्वामी समर्थ. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी.
गाईज, एकदम रूमला बसलोय आणि आता थोड्या वेळात घरी जाऊ. ओके. तर गाईज, कसं वाटला हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच ब्लॉग बघत राहा माझे. आणि कारण असं आहे, मी तुम्हाला माझा चेहरा का दाखवत नाही, कारण का मी खूप आजारी झालेलो आहे आणि मी आधीच आजारी होतो, म्हणून मी तुम्हाला चेहरा दाखवत नाही. जाऊ दे, बट सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. ओके, ठीक आहे, भेटूयात परत अशाच कुठल्या तरी ब्लॉगमध्ये. Okay, bye guys.